गाडी येते बघा मैदानात, लक्ष द्या समोर. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. उजवीला अर्जुन पळतोय, इकडे डावीला रायबा आणि शूटर पळतोय. कोण होतो बिंजोरचा मानकरी. अतिशय सुंदर अशा गाड्या लढत, खाटाकीर लढत. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली बघा. आई गावदेवी प्रसन्न कुमार आर्यन जयदास शेठ बोडके शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवलीकरांचा रायबा पाल, रायबासोबत घरचा साथ शूटर पाहिला बिंदोरच्या गोलाचा मानकरी.